Jungle. Audio Jungle.
मित्रांनो, डायरेक्ट विषयाकडे येतो. विभाग आहे प्रसिद्धी, म्हणजे कणापासून तर आकाशापर्यंत प्रत्येक गोष्टीची इत्यंभूत माहिती हा एक पत्रकार ठेवत असतो. सर्व लोकांना माहीत नाही म्हणून थोडीशी माझी माहिती देतो. माझं नाव भालचंद्र प्रकाश होलम. दैनिक प्रभात समाचार हे वृत्तपत्र गेली पंधरा वर्ष संपादक, मालक, मुद्रक, प्रकाशक म्हणून मी स्वतःचं चालू आहे. अनेक संघटनेशी किंवा अनेक संस्थांशी आपण जोडलं गेलो. एक पंधरा ते सोळा कार्यरत अशा संस्था आहेत, त्यांचं मी काम बरंचसं पाहतो. पण या भंडारी समाजाचं काम ह्या अगोदर छोटं मोठं करत होतो, पण कैलासवासी संतोषदादा टेंबुलकर यांनी ह्या प्रवाहामध्ये जास्त मला खेचून घेतलं आणि त्यामुळे वसई तालुक्यामध्ये आमचे त्यावेळीचे कार्याध्यक्ष आणि आताचे आमचे जे अध्यक्ष आहेत जयवंत रोंबडे यांच्या खांद्याला खांदा लावून भंडारी समाजाचं काम करायला मिळालं. आणि खरोखरच हे भंडारी समाजाचं काम वसईमध्ये चालू असताना ज्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि मदत केलं असे आमचे नवीन दादा, ज्यांनी आमच्या पाठीवरती हात ठेवला आणि कुठच्याही कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, तर सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आज ज्यांच्यामुळे या भंडारी समाजामध्ये मला जन्म दिला असं माझ्या जन्मदात्या मातापित्यांना नतमस्तक होऊन जो आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या बरोबर सिनियर आहेत पडवळ सर, जे माझ्या वृत्तपत्रामध्ये पण काम करतात, कलाक्षेत्रामध्ये पण चांगल्या प्रकारचं काम करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र वृत्तपत्र जी संघटना आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचा मी अध्यक्ष असल्यामुळे माझ्याकडे दोनशे ते अडीचशे पत्रकार आहेत आणि त्यांच्यावरती अनेक जागेवर कुठेही छोटे मोठे काम कार्य असतं, छोटे मोठे प्रॉब्लेम येतात, त्यामुळे अनेक जागेवर जायला वेळ मिळत नाही. आणि हे जर सर्व वेळ काढून जायचं असतं त्यावेळी जोडीला म्हणजे हे तुम्ही आत्ताची जबाबदारी जी मोठी प्रसिद्धीची जबाबदारी आमच्याकडे दिली आहे आणि जवळजवळ तसं पाहिले तर आता आठ नऊ डिपार्टमेंट तुम्ही पाहिलेत, म्हणजे आता सरांनी वर्गवाही केले, तर माझ्या म्हणण्याप्रमाणे आपण यापूर्वी त्याची वर्गवाही केली तर चाळीस डिपार्टमेंट निर्माण होतील. ते हळूहळू आपण कशा पद्धतीने करू तर प्रयत्न करू. पडवळ सर जसे बोललेत की माझं कुठच्या तरी एका समितीमध्ये नाव नाही, पण मी जरी तुमच्याबरोबर आणि प्रमुख जरी असलो तर दादरची सर्व जबाबदारी आपल्या या भंडारी समाजाची तुमच्याकडेच असेल. आणि कारण दररोज रात्री एक पडवळ सरांचा मला रात्री एक दीड वाजता फोन असतो, त्यांना माहिती आहे मी चार वाजेपर्यंत झोपत नाही, तर त्यामुळे आम्ही दररोज चर्चा करत असतो. समाजाची प्रत्येक व्यक्तीला तळमळ आहे, पण त्याला समाजामध्ये काम करण्यासाठी वाव आपण देणं फार गरजेचं आहे. त्याच्या गरजा काय आहेत हे समजून घेतलं पाहिजे, त्याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. परवाचे रोज एक चांगल्या प्रकारचं पाटकर साहेबांनी जे एक्झिबिशन केलं बोरिवलीला, मला पण त्यांनी कॉल केला होता, पण मी तिथपर्यंत पोहोचू न शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
पण सर्वच डिपार्टमेंट हे पडवळ सर आपल्या जवळचे आहेत, त्यामुळे प्रत्येक जे जे डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत ते आपल्याला कळवणारच की अशा पद्धतीने आम्ही कार्यक्रम आहे किंवा त्याची प्रसिद्धी करावी. कारण आम्ही वसई तालुक्यामध्ये भंडारी समाज ज्यावेळी जवळ करताना ज्यावेळी रुमडे सरांनी मला सांगितलं की प्रत्येक व्यक्तीचा छोटा जरी बड्डे असला तर त्याच्या घरी जाऊन आपण सेलिब्रेशन करायला पाहिजे आणि त्याला प्रसिद्धी दिली पाहिजे, तर तो आपल्या जवळ येईल म्हणून. त्यासाठी असे पाचशे ते सहाशे लोक आम्ही आता जे जोडलेले ते ह्या माध्यमातून जोडलेले आहेत. दुसरी गोष्ट, प्रसिद्धीच्या माध्यमातून मला आता लक्षात आलं की बरेचसे इथे महान सर्व लोक उपस्थित आहेत. तर दैनिक प्रभात समाचारच्या वतीने एक जे आठवं पेज आहे ते मी एक भंडारी ह्या नावाने आपण चालू करूया. मग तिथे साहित्य असू दे, कला असू दे, क्षेत्र कुठचंही असू दे, ते आपण प्रत्येकाचे लेख प्रत्येक दिवशी देऊ. गरज लागली तर माझी टीम आणि मी प्रत्येकाची मुलाखत घेईन, तुम्ही काय करताय, तुमच्याकडे छोटे छोटे फ्री ऑफ चार्जेस, तुमच्याकडे छोटे छोटे जे व्यवसाय आहेत त्याच्यासाठी पाहिजे तर दोन पेज वाढवतो. त्या व्यवसायाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण जाहिराती करू, तो लोकांपर्यंत पोहोचवू. कारण याबरोबर माझा एक यूट्यूब चॅनल बी चालू आहे प्रभात समाचार लाईव्ह म्हणून, तर त्या माध्यमातून पण आपण काय करू, जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊ. दुसरी गोष्ट आणखी एक सांगतो, माझ्याकडे आठ ते नऊ पेपर डी टी पी होतात, त्यामुळे एका पेपरला माझ्याकडे आलेली न्यूज मी आठ ते दहा पेपरला फिरवू शकतो. ते एक ती एक चांगली गोष्ट आहे. आणि जास्तीत जास्त तळागाळातल्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला पोचवायचं आहे. मॅडमकडे जबाबदारी आता दिलेली आहे की आमचे दोन जे महान व्यक्ती आहेत, भागोजी केर पाटील मॅडम आणि मायनाक भंडारी. भागोजी केर मॅनेजमेंट गुरु आहेत, यावरती जास्तीत जास्त तुम्ही लिहा. त्याचबरोबर त्याची प्रसिद्धी जास्तीत जास्त आपण करू. त्याचबरोबर मायनाक भंडारी हा एक शूर योद्धा कसा आहे तो आम्ही या जगाला पटवून देऊ, कारण आरमार हे सर्व आपल्याकडेच होते. भंडारी म्हणजे असं नाव आपल्याला पडलं की आपल्या शिवाजी महाराजांच्या भंडाराचं रक्षण करणारे आम्ही भंडारी आहोत, त्यामुळे आपल्याला भंडारी असं नाव कशा पद्धतीने पडलं. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल आपला जे अखिल भारतीय भंडारी समाजाचा जो लोगो आहे, या लोगोवरती नारळाची झाडं दिसत आहेत. या नारळाच्या झाडाचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्या झाडाच्या माध्यमातून भंडारी समाजाचा कसा उग उगम झाला आहे ते पण मॅडम तुम्हाला नेटवरती मिळेल. त्याला पण जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली पाहिजे चांगल्या प्रकारची, त्यासाठी प्रयत्न करा. मी जिथे वेळ असेल तिथे सगळ्या जागेवर पोहोचण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही रात्री दोन वाजता जरी फोन केला तरी मी पोहोचतो, लक्षात ठेवा. गाड्या चुकल्या तरी कसा आपण प्रयत्न करतो, कारण चार तास सोडले तर वीस तास काम करायची आपल्याला सवय आहे. त्याचबरोबर माझा मुलगा आता कीर्ती कॉलेजात मास मीडिया करतोय, सेकंड लास्ट इयरला आहे, आता सतत सध्या आलेला आहे. आणि जास्तीत जास्त प्रसिद्धीचं माध्यम आजपर्यंत आपण भंडारी समाज मागे कुठे आहोत की आपण कधीही प्रसिद्धीसाठी कुठेही गेलो नाही, पण बाकीच्या समाजामध्ये छोटे छोटे काम होत आहेत, त्यांनी प्रसिद्धी केली, मेळावे घेतले, आंदोलन केलं, पण आपण ओबीसीमध्ये असून सुद्धा आम्ही आमच्या हक्कासाठी आजपर्यंत झगडलो नाही आणि आता ती वेळ आलेली आहे. त्यासाठी साहेबांनी सांगितल्याबरोबर आम्ही वसईमध्ये प्रयत्न केला की आपल्या भंडारी समाजाचा ओबीसीमध्ये काय वाटा आहे, आणि तो प्रयत्न थोडासा अपुरा राहिला आमचा.
का तर एक आपत्ती आली आणि त्यामुळे निसर्गाच्या पुढे आपण कुठेही जाऊ शकत नाही, तर त्यावेळी आपण तो कार्यक्रम करू शकलो नाही. ह्या पुढचे नक्की कार्यक्रम आहेत आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊ आणि छोट्या छोट्या गोष्टींना आता प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करू, तर आमचा भंडारी कुठेही चाळीमध्ये असू दे, कुठच्याही खेड्यामध्ये असू दे, तो आपल्यापर्यंत जोडला जाईल. त्याचबरोबर राजू कीर चांगल्या प्रकारचा एक काम करतायत की आपल्या ह्या महान पुरुषांचे पुस्तकांमध्ये, पाठ्यपुस्तकांमध्ये धडे यावेत आणि लोकांना भंडारी काय आहे त्याचे ज्ञात व्हावं यासाठी प्रयत्न करतायत. तर त्यांना पण शुभेच्छा. गेल्या टायमाला त्यांची एक मी मुलाखत घेतली होती, त्यामुळे माझ्या लक्षात आलं की ते पुण्याला पाठपुरावा करून आपल्या भागोजी किरांचा धडा कशा पद्धतीने पुस्तकांमध्ये येईल, मुलांपर्यंत आपल्याला त्याचा इतिहास कसा समजेल. पण आता घाबरायचं नाही, आपल्याला लढायचं आहे. आणि जे जे काही गोष्टी आहेत आपण ना, आम्ही ज्या ज्यावेळी प्रत्येक सरकारी दप्तरी जातो तेव्हा आम्हाला विच आम्ही नाव ज्यावेळी ऐकतो आणि आम्हाला विचार लागतो तुम्ही भंडारी आहेत का. मग बऱ्याचशा जागेवर आपले लोक प्रत्येक एक एक मुद्द्यावरती आहेत, पण त्यांना पण असं वाटलं पाहिजे की मी हा काहीतरी समाजाचा दिलेला आहे आणि ते आपण काहीतरी केलं पाहिजे. तर आपण सर्व एकत्र आज जोडलोच आहोत. तर ह्या अखिल भारतीय भंडारी महासमाजाच्या वतीने आपल्या भंडारी समाजाला जास्तीत जास्त पुढे नेण्यासाठी आणि प्रसिद्ध करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पण आम्ही जरी प्रसिद्धी देत असताना आमच्यावरती जो अंकुश ठेवायचा आहे तो साहेबांनी, बांदिवडेकर साहेबांनी ठेवला पाहिजे. कारण पत्रकार असा आहे, एखाद्याला चण्याच्या झाडावरती चढवतो पण आणि नंतर तेवढाच खाली पाडवतो. त्यामुळे आपल्या समाजाची प्रसिद्धी देताना काही गोष्टी जर आम्हाला माहीत नसतील पूर्ण एखाद्या विषयी, तर त्या किती प्रसिद्धी दिली पाहिजे आणि कुठे थांबलं पाहिजे हे पण आम्हाला थोडंसं माहिती असणं फार गरजेचं आहे. पडवळ साहेब सर्व दादरचं इतंभूत सांभाळतील, कारण ते आमच्या टीममध्ये आहेत. पण याच्या पुढचे जे जे कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमाला आपण हायलाईट करण्यासाठी कार्यक्रम असल्याच्या अगोदर दोन चार दिवस प्रसिद्धी देऊ, त्याला यूट्यूबच्या माध्यमातून जास्तीत जास्त चॅनलवरती फिरू, त्याचबरोबर जास्तीत जास्त पेपरमध्ये वर्कआउट करू, बॅनर कुठे वगैरे लावायचे त्याचा पण आपण प्रयत्न करू. पाटकर साहेबांशी संपर्क करा, ते फार मोठं डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे, होजरीचं जे त्यांनी सांगितलं ते अखंड महाराष्ट्रामध्ये चांगलं आहे. आणि ज्यावेळी आम्ही महानगरपालिकेत जातो त्याच्यामध्ये काय दडलं आहे ते साहेबांना नक्की माहिती आहे. तर मला वाटतो नवीन होतकरू आणि व्यावसायिक मुलं जर असतील तर त्यांनी खरोखर त्या व्यवसायामध्ये जावे, कारण तो व्यवसाय आयुष्यामध्ये कधीही लॉस नाही आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त त्या व्यवसायाकडे, आणि ह्यापुढेही तोच व्यवसाय फार मोठा होणार आहे. आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी सर्वांनी सांगितल्या आहे. मध्येच एक मुद्दा मांडला होता सर्वांनी की आपण व्यावसायिक बनलं पाहिजे. लक्षात ठेवा, कुठच्याही सरकारी बँकेमध्ये पंचवीस हजारपासून पंचवीस लाखापर्यंत कुठची नो गॅरंटी मुद्रा लोन चालू आहे. तुम्हाला कुठचीही गॅरंटी गरज नाही व्यवसाय करण्यासाठी. तर नजीकच्या कुठच्याही बँकेत जाऊन तुम्ही छोटे मोठे व्यवसाय करू शकता. बाकी लोनला जी सिक्युरिटी पाहिजे आहे ती कुठेही लोन, त्या लोनला सिक्युरिटी नाही आहे. लॉस झाला तरी ते गव्हर्नमेंट तुम्हाला ॲडजस्टमेंट करून बऱ्याचशा गोष्टी घेतात, पण बुडवायचं नाही आहे कर्ज, लक्षात ठेवा.
पण अशाने सर्व व्यवसाय आपले भंडारी समाजाचे जे व्यवसाय आहेत ते पुढे नेण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि तुमचे छोटे छोटे कुठचेही, माझा पडवळ सरांकडनं नंबर घ्या, मला छोटे तुमच्याकडे काही व्यवसाय असतील त्याची माहिती द्या, मी जास्तीत जास्त प्रसिद्ध देण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला वाटते लाईव्हमध्ये तुम्हाला जर प्रसिद्धी द्यायचीच असेल तर संपर्क करा, मी तुमच्या घरी येऊन त्या गोष्टीची एक ॲडव्हर्टाईज बनवेन आणि त्याला प्रसिद्धी देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भंडारी.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.